जय महाराष्ट्र. मी जितेंद्र, एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आज आपल्या सगळ्यांसमोर येण्याचा फार महत्त्वाचा विषय आहे तो शिरपूर तालुक्याच्या ज्या पद्धतीनं हुकूमशाही धोरणाची वाढ सध्या होते त्या विषयावर आपल्या सगळ्यांना या सगळ्याबद्दल माहिती अपडेट देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे. खरं तर उत्तर कोरियामध्ये ज्या पद्धतीने मानवीय अधिकाराचा हनन मोठ्या प्रमाणात होतं, अगदी आमच्या शिरपूर तालुक्यामध्येही, आपल्या शिरपूर तालुक्यामध्येही आपल्याला मोठ्या प्रमाणात मानवी अधिकाराचा हनन होताना आपल्याला दिसतो आहे. या शिरपूर तालुक्यामध्ये वंचित, आदिवासी, दलित, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांची अगणित प्रश्न आहेत आणि त्यांच्या समस्याही मोठ्या प्रमाणात आहे आणि या समस्यावर बोलणारी लोकं फार कमी आहे आणि त्याच्यातली हंसराज चौधरी हे देखील एक नाव आहे. हंसराज चौधरी यांनी अवैध वसुली करणाऱ्या टोलच्या विरोधात जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी, त्याचबरोबर या पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानासाठी मोठी चळवळ या तालुक्यामध्ये उभी केली. या चळवळीच्या माध्यमातून शिरपूर तालुक्याचा सर्वसामान्य वंचित शेतकरी तो पुढे आला आणि त्याच्या या सगळ्या धोरणावर त्याने लढा देण्यासाठी संघर्ष उभा केला. आता हा संघर्ष जनसामान्यांच्या आणि सर्वांच्या हितासाठी होता, म्हणून अठ्ठावीस तारखेला तहसील कार्यालयासमोर मोठा भव्य मोर्चा करण्याचं यांनी नियोजन केलं आणि तशा पद्धतीने मोर्चाही सक्सेस झाला. या मोर्चामागे शिरपूर तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून घोषित करावा, त्याचबरोबर शासनाने ज्या पद्धतीने सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांचा नुकसान झाला आहे त्याची भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी या मोर्चामागचा उद्देश होता. परंतु इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना हा ही जी चळवळ आहे, हा जो संघर्ष आहे, हा जो मुद्दा आहे तो कदाचित त्यांना आवडला नाही, म्हणून हंसराज चौधरी यांच्या वडिलांना, जे की अमरीशभाई यांच्या संस्थेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते, त्यांना निलंबित करण्यात आलं. आता ही निलंबनाची घटना या तालुक्याला नवीन नाही. याच्या अगोदरही अनेक लोकांवर या निलंबनाची कारवाई यांच्या माध्यमातून करण्यात आलेली. आता ही कारवाई करण्यामागे त्यांचा महत्त्वाचा उद्देश असतो की आपल्या विरोधामध्ये सूर मोठ्या करणाऱ्या लोकांच्या आवाजाला जाब दाबण्याचा प्रयत्न यांच्याकडनं होत असतो. हंसराज चौधरी यांच्या फार कमी वयामध्ये त्यांनी तालुक्यामध्ये अनेक लोकांपर्यंत ते पोचलेत आणि त्यांच्या समस्या पुढे आणण्यासाठी त्यांनी काम केलं. आता हंसराज चौधरींच्या त्या कारवाईबद्दल जनसामान्य शेतकरी, शिरपूर तालुक्याची जनता यांना जाब विचारते आहे की ही जी कारवाई तुम्ही केलेली आहे ती सूडभावनेतनं नाही तर काय?
ही राजकीय सूडभावना नाही तर काय, ही जनता आता जागृत झालेली आहे, ही अशा पद्धतीने विचारणा करते. आता या निलंबनाच्या बरोबरच एक दोन गोष्टी ऑब्झर्वेशन करण्यासारख्या आहेत की त्या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अजूनही तीन चार लोकांवर अशाच निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्याच्यामध्ये एक आमदार कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एका तरुणाचा असेल, बाकी अजून एका कुटुंबातली काही लोकं असतील, त्यांच्यावरही अशी निलंबनाची कारवाईची वेळ आता आलेली आहे. आता हा व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं विषय तुम्ही म्हणाल की आम्हाला तर हे सगळं माहिती आहे, परंतु ह्या हुकुमशाही धोरणाबद्दलही आपण जाणून आहात. या तालुक्यामध्ये मोठ्या वर-, प्रमाणात नोकर वर्ग आहे, गोरगरीब आहेत, अनेक वंचित आहेत. त्यांच्या विषयासाठी लढणं हा गुन्हा आहे का, हा आपल्या सगळ्यांसमोर प्रश्न आहे. जर आपली संघर्षाची बाजू कोणी दुसरा आपल्या खांद्यावर घेऊन ओढत असेल तर त्यांच्यासाठी लढणं हा गुन्हा आहे का? भारतीय संवि भारतीय संविधानाने आपल्या सगळ्यांना लढण्याचा, संघर्ष करण्याचा, आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याचा आपल्या सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. पण हे अधिकार कदाचित इथल्या लोकप्रतिनिधींना ते मान्य नाहीत आणि म्हणून वारंवार ह्या हुकुमशाही धोरणाचा उदाहरण ही लोकं देत असतात. आता आम्हा आपल्या सगळ्यांना जागृत होण्याची गरज आहे. अशा या हुकुमशाही धोरणाच्या विरोधात आपण बंड पुकारण्याची गरज आहे. इथे मोठ्या प्रमाणात नोकर आहेत, सर्वसामान्य आहेत आणि अशाच पद्धतीने जर एखादा व्यक्ती आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यांना दाबण्याचा वारंवार प्रयत्न करत असतील तर आपल्यासाठी ही फार दुःखाची गोष्ट आहे. आणि खास करून अमरीशभाईंनाही आमची विनंती आहे की अमरीशभाई, आपण फार मोठे नेते आहात, आपण माजी शिक्षण मंत्री राहिलेले आहात, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुमचं फार मोठं वलय आहे, फार मोठं नाव आहे. पण एवढंही असताना तुमच्या ज्या सध्या कृती घडतायत, तुमच्या हातून जे निर्णय घेण्यात येत आहेत ते सर्वसामान्यांच्या हिताचं नाही. आणि तुमचं जेवढं नाव आहे ते म्हणतात ना, नाम बडे और दर्शन खोटे. तुमचं काम ज्या पद्धतीनं आता चुकीच्या दिशेनं जात आहे, सर्वसामान्य माणूस या सगळ्या विषयांकडे पाहतो आहे. आणि येत्या काळामध्ये तुमच्या या सगळ्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात मोठा बंड या तालुक्यामध्ये फुटेल यात शंका नाही. आणि ज्या पद्धतीनं आता सध्या हे सगळं घडतं आहे त्याच्या विरोधात आम्ही एकच म्हणू शकतो की इथली लोकशाही संपुष्टात आलेली आहे, इथला सर्वसामान्य हा हतबल झालेला आहे आणि या हतबल झालेल्या सर्वसामान्यांच्या आता स्वाभिमानाला धक्का लावण्याचं काम इथली लोकप्रतिनिधी मंडळी करतायत. आणि येत्या काळामध्ये जर आमच्या या हंसराजला न्याय मिळाला नाही तर इथला सर्वसामान्य हा रस्त्यावर येणार आहे. ही तुम्हा सगळ्या लोकप्रतिनिधींना चेतावणी आहे.
आणि ही चेतावणी आपण लोकशाहीच्या मार्गाने तुम्हाला देतो आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की संविधानिक ताकद या देशामध्ये, या राज्यामध्ये, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून येत्या काळामध्ये जर कोणी आवाज उठवत असेल आणि त्यांच्या विरोधात अशी हुकुमशाही धोरणं तुम्ही आखत असाल तर सर्वसामान्य म्हणून आम्ही नक्कीच तुमच्या विरोधात बंड पुकारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.